नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू कापसाचे बाजारभाव, कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर रोजचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती सर्वात अगोदर माहिती करून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आहे एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती मानवत जात आहे लोकल, आवक आहे दोन हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार तीनशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती घाटंजी, आवक आहे दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये. यापुढील बाजार समिती पारशिवनी जात आहे एच फोर मध्यम स्टेपल, आवक आले दोन हजार तीनशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती वडवणी, आवक आले चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती भद्रावती, आवक आहे तीनशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती राळेगाव, आवक आल्यास चार हजार सातशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती सावनेर, आवक आले चार हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार पंचवीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर देखील मिळाले सात हजार पन्नास पंचवीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे लवकर पोहोचेल आणि त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.